नमस्कार मी वैष्णवी आपण पाहत इंडियन टीव्ही न्यूज इंडियन टीव्ही न्यूजच्या बुलेटिन मध्ये आपले स्वागत आहे चला तर नजर टाकवायच्या काही विशेष घडामोडींवर ठाणे आणि रायगड या जिल्ह्यातील वारकरी मंडळाच्या विद्यमाने श्री मलंग पायथ्याशी कोकण प्रांतातील सर्वात मोठा राज्यस्तरीय अखंड हरिणाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलाय दोन ते नऊ जानेवारी या कालावधीत श्री मलंग पायथ्याशी असणाऱ्या उसाटणे गावात हा सोहळा रंगणार आहे पहिल्यांदाच कोकण प्रांतात भव्य कीर्तन सोहळ्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपली उपस्थिती लावली सोबतच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे देखील या सोहळ्यास उपस्थित दिसून आले खासदार डॉक्टर श्रीकांत श्रीकांत शिंदे यांनी कीर्तन सोहळ्याच्या सिद्धतेचा नुकताच आढावा घेतला आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्वांनी एकत्र सहकार्य करावं असं आवाहन देखील केलं श्री मलंगगडाच्या पायथ्यापासून ते कार्यक्रम स्थळापर्यंत भव्य अशी दिंडी काढण्यात आली यात ढोल ताशा वादक लेझिम पथक शेकडो वारकरी आणि कीर्तनकार यांच्यासह डोक्यावर कलश आणि तुळस घेतलेल्या तब्बल अकरा सहस्र महिला वारकरी सहभागी झाल्या होत्या भव्य रिंगण सोहळा हे या दिंडीचं मुख्य आकर्षण ठरलं पंढरपूरच्या वारीप्रमाणे इथेही रिंगण सोहळा आयोजित करण्यात आला होता ज्यामध्ये पंढरपूर वारीतील संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचे अश्व आणण्यात आले होते ब्युरो रिपोर्ट इंडियन टीव्ही न्यूज आज या जेव्हा पंढरपूरला आपण जातो ज्या प्रकारे वारकरी जे आहेत ते पायी चालून पंढरपूरला हरिनामाचा जप करत करतो वाजवत त्या प्रकारे दाखल होतात त्याच प्रकारे जे आहे या मलंगडामध्ये जे आहे ते रायगड प्रांतातील असतील किंवा ठाणे जिल्ह्यामध्ये असतील ते सगळे लोक वारकरी असतील सगळे भक्त मंडळी असतील ही सगळी मंडळी जे आहेत या ठिकाणी एकाच ठिकाणी अ एवढ्या मोठ्या संख्येमध्ये आली आणि त्याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथ साहेब स्वतः ताळ वाजवत जे आहे त्या ठिकाणी चालत बाई या ठिकाणी या सभेस्थळी जे आहे या दिंडीमध्ये जे आहे सहभागी त्यामध्ये झाले त्याचबरोबर त्या ठिकाणी रिंगण जसं आपण पंढरपूरला रिंगण पाहतो तर रिंगणची अनुभूती देखील आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी घ्यायला आ... आली मला त्याच्यामध्ये स्वतःला जे आहे झेंडा घेऊन जो आहे हा त्या ठिकाणी आ... अश्वंशा पुढे आ... पळण्याचा मान जो आहे तो या ठिकाणी या सगळ्या आयोजकांनी मला दिला मला वाटतं तो मान देखील खूप मोठाच आहे मोठा आहे कारण की मलाही पहिल्याच वेळा मी एवढं हे आहे पंढरपूरला आपण पाहत असतो पण आपल्या भूमीमध्ये जे आहे या ठिकाणी त्या बलंगणामध्ये एवढ्या मोठ्या संख्येमध्ये हा रिंगण सोहळा होईल त्याची अपेक्षा आम्ही देखील केली नव्हती आणि त्याच्यामध्ये झेटा घेऊन धावण्याचा मान जो तो त्या मिळाला आणि त्याच्यानंतर पायी चालण्याचा एक अनुभव जो आहे ताळ वाजवत जे आहे तसं वाटलं की आज आपण पंढरपूरमध्येच आहे आणि पंढरपूरच्या वारीमध्ये जे आहे ते आपण सगळे लोक सहभागी झालो मला वाटतं पहिल्यांदा इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जो आहे तो आज हा सोहळा या ठिकाणी संपन्न होतो मलंगड हरिनाम महोत्सव आणि एक या महोत्सवाने एक वेगळी ऊर्जा गुण जी आहे ती या ठिकाणी मिळेल आज ह्या हरिनाम महोत्सवामध्ये ज्येष्ठ तर आहेतच पण त्याचबरोबर तरुण देखील मोठ्या संख्येमध्ये याच्यानी एक शास्वती आपल्याला मिळते एक आश्वासन आपल्याला मिळतं ही आपली संस्कृती जी आहे परंपरा जी आहे ती धर्माचा झेंडा जो आहे हा पुढे घेऊन जाण्यासाठी जो आहे तो आज आपला उद्वास जो आहे तो सक्षम आहे आणि ते आपली संस्कृती पुढे घेऊन जाण्याचं काम जे आहे ही पूर्ण युवा मंडळी या ठिकाणी करते हे पाहून देखील मनाला एक समाधान वाटलं आणि या महोत्सवामध्ये खरीचा वाटा उचलायचा मान जो आहे मला या ठिकाणी आपले शास्त्री महाराज असेल त्याचबरोबर वारिंगी महाराज असेल सगळे आयोजित असेल त्यांनी मला या ठिकाणी दिला त्याबद्दल त्यांचे खूप खूप या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो सगळे जे वारकरी ले या ठिकाणी आलेले आहेत वेगवेगळ्या भागांमधून त्या सगळ्यांचं या ठिकाणी मी मनपूर्वक स्वागत वर्ष आहे याच्यामध्ये असेल हा श्री मलंद हरिनाम महोत्सव या कोकण प्रांतातील पहिलाच असा व्यापक आणि मोठ्यातला मोठा महोत्सव आहे आणि या महोत्सवाची खऱ्या अर्थाने सर्व सर्व जबाबदारी जी आहे ती कल्याण लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय असलेले सर्वांचे कार्यसम्राट नाडके खासदार साहेब मान्य श्रीकर शिंदे साहेब यांनी या सप्ताहाला खऱ्या अर्थाने पूर्ण करण्याची जबाबदारी घेतलेली आहे त्यांचं म्हणणं की हा सप्ताह जो आहे हा जगन्नाथाचा रथ आहे आणि तो आपणच का ओढावा तर आपल्या बरोबर मी सुद्धा आपल्यासोबत हा रथ जगन्नाथाचा आपण उघडूया आणि खऱ्या अर्थाने या सप्ताहामध्ये आपण जर बघितलं तर सर्व संप्रदायाचे सर्व पक्षीय अनेक संघटनांचे अनेक जातीचे अनेक वर्णाचे लोक याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत आणि या सप्ताहाला जेव्हा मान्य खासदार साहेबांनी जेव्हा सहभागी होण्याचं मान्य केलं त्याच वेळी त्यांनी सांगितलं की हा सप्ताह केवळ संप्रदायाचा नसून आणि श्रीकांत शिंदेचा सर्वांचा सप्ताह आहे आणि सर्वांना सहभागी होण्याचं त्यांनी आवाहन केलं आहे आज आपण बघितलं की लाखोच्या संख्येने भाविक या ठिकाणी आलेले आहेत तर हे सर्व जे भाविक आहेत हे सर्व श्री मलंगळार प्रेम करणारे आहेत हिंदू धर्मावर प्रेम करणारे आहेत आणि हिंदू संस्कृतीवरती प्रेम करणारे आहेत आणि आता अशाच प्रकारचा हा सोहळा या ठिकाणी आठ दिवस पुढे चालणार आहे आणि आज जेवढी आपण गर्दी, गर्दी, गर्दी ला ला या ठिकाणी पाहिली पहिल्या दिवशी एवढीच गर्दी आपल्याला आठ तारखेला देखील संध्याकाळी पाहायला मिळणार आहे अशाच प्रकारची गर्दी नऊ तारखेला सकाळी सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि सर्वच या ठिकाणी आपण घेताय प्रतिक्रिया प्रत्येकाची की हा कोकण प्रांतातील ठाणे जिल्ह्यातील हा पहिला सप्ताह आहे या ज्याचा विस्तार इतका मोठा आहे संपर्क झाला तर असल्या स्क्रीन दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात